भाऊ, आत दोन मिनिट थांबू. आपल्या Bhadgaon तालुक्याचे लोकमतचे पत्रकार अशोक बापू परदेशी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपल्या ट्रेन लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक दिलीप पाटील व ज्येष्ठ पत्रकार विठ्ठलराव मराठे हे येत आहेत. त्यासोबत बापूंनीही वरती मंचावर यावं.
हॅलो, Bhadgaon नगरीचे लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार अशोक बापू आपल्यासमोर आहेत. Bhadgaon शहरातील तालुक्यातील ज्वलंत प्रश्न ते आपल्या लेखणीच्या माध्यमातून या ठिकाणी लोकमत या वृत्तपत्रामध्ये मांडत असतात आणि न्याय हक्कासाठी ते सर्वसामान्य जनतेसाठी लढत असतात. बापूंना उदंड आयुष्याच्या आमच्या ट्रेन लाईव्ह न्यूज परिवारातर्फे ज्येष्ठ पत्रकार विठ्ठलराव मराठे यांच्यातर्फे आम्ही शुभेच्छा देतो. बापू, आज आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतोय, तर आपण अ, Bhadgaon नगरीतर्फे आपल्याला शुभेच्छा मिळालेल्या आहेत. आपण काही आभार मानणार का?
आमचे लहान बंधू दैनिक लोकमतचे पत्रकार तालुका प्रतिनिधी अशोक बापू परदेशी तसेच व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष अशोक बापूंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज बापूंवर ट्रेन लाईव्ह न्यूज परिवाराने खूप मोठा ह्या ठिकाणी सत्कार समारंभाचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल ट्रेन लाईव्ह न्यूज परिवार हे Bhadgaon आणि पाचोरा मतदारसंघात एक घटक बनलेलं आहे. त्या अनुषंगाने ट्रेन लाईव्ह न्यूज परिवाराच्या वतीने आज ज्या सत्कार समारंभाचं आयोजन केलेलं आहे, हे भविष्यात आपले पाचोरा आणि Bhadgaon या मतदारसंघात प्रत्येक व्यक्तीच्या ओठावर एकच नाव आहे, दिलीप पाटील, मुख्य संपादक, Train Live News, Train Live News आणि ट्रेन लाईव्ह न्यूज. धन्यवाद. बापू आपल्या सत्कारावर उत्तर देत आहेत.
आज लाय ट्रेन लाईव्ह मार्फत माझ्या वाढदिवसानिमित्त जो आपल्या परिवाराने सत्कार केला, शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी माझ्या परिवारामार्फत, मित्रपरिवारामार्फत स- तुमचे सर्वांचे मी अ, संपादक दिलीप पाटील, हां, ज्येष्ठ पत्रकार अ, लक्ष्मीकांत पाटील साहेब यांचे मी, विठ्ठलराव मराठे सर सगळ्यांचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
बापूसाहेब, धन्यवाद.